शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये पुढील 48 तासाचा हवामान अंदाज सांगणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की आज आपण काही मॉडेलच्या आधारे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. पालघर आणि ठाण्यामध्ये आपण पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. यापैकी बहुतांश जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. सध्या आपण जर महाराष्ट्राचे उपग्रह छायाचित्र बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, नाशिक, पालघरचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये अजूनही पावसास अनुकूल स्थिती आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये यवतमाळ, हिंगोली आणि वाशिमच्या सीमेवर पावसाळी क्षेत्र आहे. अहमदनगरमध्ये थोडं पावसाळी क्षेत्र जामखेड कर्जतच्या दरम्यान आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. गडचिरोलीच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण आहे. अशी साधारण एकूण महाराष्ट्रातली सध्याची पावसाची परिस्थिती आहे. एकूणच मॉडेलनुसार पाऊस पडत नाही ही शेतकऱ्यांची तक्रार मान्य करता येणार नाही, कारण आपण ज्या विभागात आज पाऊस सांगितला होता त्या विभागात पाऊस झालेला आहे, तोही मुसळधार स्वरूपात झालेला आहे. उद्या देखील आपण 25 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकच्या उत्तरेलाच पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र दक्षिण कोकणात एक पावसाची शक्यता आहे. इतरत्र कुठेही फारशी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही. पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते. कोकण किनारपट्टीला पाऊस वाढणं अपेक्षित असताना देखील अद्याप पाऊस वाढलेला नाही. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक, धुळे, संपूर्ण कोकण या विभागात पावसाची शक्यता 26 तारखेला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पाऊस पडतोय असं म्हणावं लागेल. उत्तर महाराष्ट्रात उद्या देखील म्हणजे खास करून अकोला, बुलढाण्याचा पश्चिमी भाग, अमरावतीच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेकडील भागामध्ये, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या उत्तरेकडील भागामध्ये, 25 तारखेलाही पाऊस असण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत. दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये पावसाची शक्यता आहे. वातावरण 26 तारखेपासून बदलणार अशा प्रकारची अंदाज आपण खूप दिवसापासून देतो आहोत. संपूर्ण कोकणात जोरदार पावसाची परिस्थिती 26 तारखेपासून निर्माण होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी वातावरण 26 तारखेला निर्माण होणं अपेक्षित आहे. या सर्व अंदाजाचा आपण 48 तासामध्ये परिणाम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातील शेतकरी तणावाखाली आहे. सुरुवातीला जून महिन्यात मृग नक्षत्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, पेरण्या झाल्या, काही ठिकाणी पेंडवल पावसावरच पेरण्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत आणि आता पावसाची उघडीप निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठी भीती निर्माण झालेली आहे. शिवाय काही विभागात दुबार पेरणीचं संकटही उभं राहण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पावसाने बऱ्याच अंशाने केवळ उत्तर महाराष्ट्रात आपला मोर्चा वळवलेला आहे. कोकणातही समाधानकारक पाऊस अजून झालेला नाही. मात्र उद्यापासून उत्तर महाराष्ट्र, खास करून नाशिकमध्ये फारसा पाऊस नव्हता, अजूनही काही विभाग नाशिकचे सुटलेले आहेत, परंतु आता नाशिकच्या बऱ्याच विभागात चांगला पाऊस होतोय, खास करून उत्तरेकडील भागामध्ये. धुळे, जळगाव आणि नंदुरबारला सुरुवातीपासून पाऊस झालेला नाही, तिथे मान्सूनही खूप उशिरा पोहोचला. या ठिकाणी आता सध्या पावसाचं केंद्र आहे. उद्या कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 26 तारखेला पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे किंवा बंगालच्या उपसागरात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र या दोघांमध्ये एक ट्रप लाईन तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात खास करून आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटकचा पूर्वेकडील भाग आणि महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे आणि एकूणच महाराष्ट्राबरोबरच भारतातही पावसाळी क्षेत्र वाढत जाणार आहे. त्यामुळे 26 तारखेपासून महाराष्ट्रात ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्या सर्व विभागात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. म्हणजेच मराठवाड्याचा दक्षिणी भाग लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली, सोलापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना दक्षिण पुन्हा नाशिकमध्येही हलक्या पावसाला सुरुवात होईल. हा 26 तारखेचा अंदाज आहे. कोकणात अद्याप समाधानकारक पाऊस नाही, मात्र कोकणात देखील 26 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल असा आपला अंदाज आहे. नैऋत्य मोसमी वारे महाराष्ट्रात पोहोचले असले तरी देखील समाधानकारक पावसाचं वातावरण अद्याप भारतात तयार झालेलं नाही. दक्षिण भारतातही मान्सून येऊनही फारसं पावसाळी वातावरण नाही. केवळ महाराष्ट्रामध्ये जून महिन्यामध्ये पाऊस समाधानकारक काही भागात पडलेला आहे, बहुतांश भाग सुटलेले आहेत. अजूनही आपण नैऋत्य मोसमी वारे सक्रिय असताना बघतो, परंतु अपेक्षित पावसाचा जोर अद्याप नाही, कारण दोन्ही समुद्रांमध्ये जोपर्यंत कमी दाब निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्याला पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसणार नाही. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात ज्या ठिकाणी पाऊस पडतोय म्हणजे नाशिक, जळगाव, धुळे, अकोला, बुलढाणा या भागात 1000 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस पडतोय. दक्षिणेला 1004 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये 1002 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी होईल त्या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होईल, हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. ECMWFचं हे एक मॉडेल आहे आणि या मॉडेलमध्ये देखील आपण बघतो की अजून उत्तर महाराष्ट्रातच पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे, परंतु विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पुढील 3 दिवसात तयार होईल. कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल हा अंदाज कायम आहे. पुढील 5 दिवसामध्ये विशाखापट्टणम जवळून एक सिस्टम महाराष्ट्रावर येते आणि त्यामुळे पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र निर्माण होणार आहे. अरबी समुद्रात असलेलं पावसाळी क्षेत्र आता मुंबई किनारपट्टीला म्हणजेच कोकण किनारपट्टीला सक्रिय होणार आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम जोरदार पावसामध्ये किंवा मुसळधार पावसामध्ये कोकण किनारपट्टीला होईल. या मॉडेलने जरी सोलापूर वगैरे भागामध्ये ढगाळ वातावरण दाखवलं असलं तरी या विभागात फारसं पावसाळी वातावरण नाही. केवळ नाशिक, धुळे, नंदुरबार आणि छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती भागामध्येच आज पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. आपण थोडं जर रात्रीचा अंदाज घेतला तर फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही, परंतु रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा कोकण किनारपट्टीला पावसाळी प्रमाण वाढू शकतं. उद्या 25 तारखेला महाराष्ट्रात खास करून मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहील, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण अपेक्षित आहे.
आणि मान्सून सरींच्या स्वरूपातला पाऊस आता लवकरच महाराष्ट्रात सक्रिय होणं अपेक्षित आहे. आपण जर बघितलं तर या उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होताना दिसत आहेत आणि साधारण 26-27 तारखेला हे वातावरण तयार होणार आहे. काही विभागात झडीच्या स्वरूपात तर काही विभागात जोरदार पावसाळी वातावरण, मान्सून सरी निर्माण होणं अपेक्षित आहे. एकूणच आपण 27 तारखेचंही वातावरण बघतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. त्यामुळे वातावरण बदलेल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होईल. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, पिकं सुकतायत, जमिनीतला ओलावा संपून चाललेला आहे, अशा परिस्थितीत जे तणावामध्ये शेतकरी आहेत त्यांना एक मी सांगू इच्छितो की 2 दिवसातच वातावरणात मोठा बदल होणार आहे आणि या बदला किंवा गरजेपुरता तरी पाऊस सुरुवातीला होणार आहे. एकूणच वातावरण बदलेल आणि आता मान्सून महाराष्ट्रात संपूर्णतः सक्रिय झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण निर्माण होणं अपेक्षित आहे. आता मात्र मान्सून सरी महाराष्ट्रात 27 तारखेपासून सक्रिय होतील अशी एक आपल्याला अपेक्षा आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.